मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अनुच्छेद अकरापर्यंतची माहिती बघितली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या पुढील अनुच्छेद बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. भाग तीन, मूलभूत हक्क सर्वसाधारण, अनुच्छेद बारा. या भागात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर राज्य या शब्दात भारताचे सरकार व संसद आणि राज्यांपैकी प्रत्येक राज्याचे शासन व विधानमंडळ आणि भारताच्या राज्यक्षेत्रातील अथवा भारत सरकारच्या नियंत्रणाखालील सर्व स्थानिक किंवा अन्य प्राधिकरणे यांचा समावेश आहे. अनुच्छेद तेरा. मूलभूत हक्कांशी विसंगत असलेले अथवा त्यांचे न्यूनीकरण करणारे कायदे. एक. या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेले सर्व कायदे, ते जेथवर या भागाच्या तरतुदींशी विसंगत असतील तेथवर ते अशा विसंगतीच्या व्याप्तीपुरते शून्यवत असतील. दोन. राज्य या भागाने प्रदान केलेले हक्क हिरावून घेणारा किंवा त्यांचा संकोच करणारा कोणताही कायदा करणार नाही आणि या खंडांचे उल्लंघन करून केलेला कोणताही कायदा त्या उल्लंघनाच्या व्याप्तीपुरता शून्यवत असेल. तीन. या अनुच्छेदात संदर्भानुसार अन्यथा आवश्यक नसेल तर क. कायदा यात भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्याइतकाच प्रभावी असलेला कोणताही अध्यादेश, आदेश, उपविधी, नियम, विनियम, अधिसूचना, रूढी किंवा परिमपाठ यांचा समावेश आहे. ख. अंमलात असलेले कायदे यात भारताच्या राज्यक्षेत्रातील विधानमंडळाने किंवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याने या संविधानाच्या प्रारंभापूर्वी पारित केलेल्या किंवा केलेल्या व पूर्वी निरसित न झालेल्या कायद्याचा समावेश आहे. मग असा कोणताही कायदा किंवा त्याचा कोणताही भाग त्यावेळी मुळीच किंवा विशिष्ट क्षेत्रांमध्ये अंमलात नसला तरी हरकत नाही. एक चार. या अनुच्छेदातील कोणतीही गोष्ट अनुच्छेद तीनशे अडुसष्ट अन्वये केलेल्या संविधानाच्या कोणत्याही सुधारणेस लागू असणार नाही. संविधान चोविसावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केले.
समानतेचा हक्क अनुच्छेद चौदा. कायद्यापुढे समानता. राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. अनुच्छेद पंधरा. धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. एक. राज्य कोणत्याही नागरिकाला प्रतिकूल होईल अशा प्रकारे केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या अथवा यापैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करणार नाही. दोन. केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या अथवा यापैकी कोणत्याही कारणांवरून कोणताही नागरिक क. दुकाने, सार्वजनिक उपहारगृहे, हॉटेल आणि सार्वजनिक करमणुकीची स्थाने यात प्रवेश करणे किंवा ख. पूर्णतः किंवा अंशतः राज्याच्या निधीतून देखभाल करण्यात येणाऱ्या पैशाने राखलेल्या अथवा सर्वसाधारण जनतेच्या उपयोगाकरताच खास नेमून दिलेल्या अशा विहिरी, तलाव, स्नानघाट, रस्ते आणि सार्वजनिक वापराच्या जागा यांचा वापर करणे याबाबतीत कोणतीही निसमर्थता, दायित्व, निर्बंध किंवा शर्त यांच्या अधीन असणार नाही. तीन. या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे स्त्रिया व बालके यांच्याकरता कोणतीही विशेष तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. एक चार. या अनुच्छेदातील किंवा अनुच्छेद एकोणतीसचा खंड दोन यातील कोणत्याही गोष्टीमुळे नागरिकांच्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या कोणत्याही वर्गांच्या उन्नतीकरिता अथवा अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्याकरिता कोणतीही विशेष तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. दोन पाच. या अनुच्छेदामधील किंवा अनुच्छेद एकोणीसचा खंड एक उपखंड छ यामधील कोणत्याही गोष्टीमुळे नागरिकांच्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या कोणत्याही वर्गांच्या उन्नतीकरिता अथवा अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्याकरिता कायद्याद्वारे कोणतीही विशेष तरतूद करण्यास जेथवर अशा तरतुदी अनुच्छेद तीसच्या खंड एक मध्ये निर्देशिलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांखेरीज अन्य शैक्षणिक संस्थांमध्ये तसेच खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये, मग त्या राज्याकडून अनुदानप्राप्त असोत अगर अनुदान प्राप्त नसोत, प्रवेश देण्याशी संबंधित असतील तेथवर राज्याला प्रतिबंध होणार नाही.
तीन सहा या अनुच्छेदातील किंवा अनुच्छेद एकोणीसच्या खंड एक च्या उपखंड छ मधील किंवा अनुच्छेद एकोणतीसच्या खंड दोनमधील कोणत्याही गोष्टीमुळे राज्यास क खंड चार व पाचमध्ये नमूद केलेल्या वर्गांव्यतिरिक्त नागरिकांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कोणत्याही वर्गाच्या उन्नतीकरिता कोणतीही विशेष तरतूद करण्यास आणि ख खंड चार व पाचमध्ये नमूद केलेल्या वर्गांव्यतिरिक्त नागरिकांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कोणत्याही वर्गाच्या उन्नतीकरिता जी आरक्षणाच्या बाबतीत विद्यमान आरक्षणांशिवाय असेल आणि प्रत्येक प्रवर्गातील एकूण जागांच्या कमाल दहा टक्क्यांच्या अधीन असेल अशी कोणतीही विशेष तरतूद करण्यास, जोतवर अशा विशेष तरतुदी अनुच्छेद तीसच्या खंड एकमध्ये निर्देशिलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त खाजगी शैक्षणिक संस्थांसह अन्य शैक्षणिक संस्थांमधील, मग त्या राज्याकडून अनुदान प्राप्त असोत किंवा नसोत, त्यांच्या प्रवेशाशी संबंधित असतील तेतवर प्रतिबंध होणार नाही. स्पष्टीकरण. या अनुच्छेदाच्या व अनुच्छेद सोळाच्या प्रयोजनार्थ आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग असा असेल की जो कुटुंबाचे उत्पन्न व आर्थिक वंचितचे इतर निर्देशांक यांच्या आधारे राज्याकडून वेळोवेळी अधिसूचित करता येईल. एक. संविधान पहिली सुधारणा अधिनियम एकोणीसशे एकावन्न याच्या कलम दोनद्वारे जादा दाखल केले. दोन. संविधान त्र्याण्णवावी सुधारणा अधिनियम दोन हजार सहा याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला, वीस जानेवारी दोन हजार सहा रोजी व तेव्हापासून. तीन. संविधान एकशे तीनवी सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीस याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला. अनुच्छेद सोळा. सार्वजनिक सेवायोजनांच्या बाबींमध्ये समान संधी. एक. राज्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही पदावरील सेवायोजन किंवा नियुक्ती यासंबंधीच्या बाबींमध्ये सर्व नागरिकांस समान संधी असेल. दोन. कोणताही नागरिक केवळ धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान, निवास या किंवा यापैकी कोणत्याही कारणांवरून राज्याच्या नियंत्रणाखालील कोणतेही सेवायोजन किंवा पद यांच्याकरिता अपात्र असणार नाही अथवा त्यांच्या बाबतीत त्याला प्रतिकूल असा भेदभाव केला जाणार नाही. तीन. या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे एक. एखादे राज्य किंवा संघ राज्यक्षेत्र याच्या शासनाच्या अथवा त्यातील कोणत्याही स्थानिक किंवा अन्य प्राधिकरणाच्या नियंत्रणाखालील एखाद्या वर्गाच्या किंवा वर्गांच्या पदावरील सेवायोजन किंवा नियुक्ती यांच्या संबंधात अशा सेवायोजनाच्या किंवा नियुक्तीच्या पूर्वी त्या राज्यातील किंवा संघ राज्यक्षेत्रातील निवासाविषयी एखादी आवश्यकता विहित करणारा कोणताही कायदा करण्यास संसदेला प्रतिबंध होणार नाही.
या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमध्ये नागरिकांच्या ज्या कोणत्याही मागासवर्गाला राज्याच्या मते पर्याप्त प्रतिनिधित्व मिळालेले नाही, अशा मागासवर्गाकरिता नियुक्त्या किंवा पदे राखून ठेवण्यासाठी कोणतीही तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. दोन. चार क या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमध्ये ज्या अनुसूचित जातींना किंवा अनुसूचित जनजातींना त्या राज्याच्या मध्ये पर्याप्त प्रतिनिधित्व देण्यात आलेले नसेल, त्यांना राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमधील तीन पदांच्या कोणत्याही वर्गामध्ये किंवा वर्गामध्ये परिणामस्वरूप ज्येष्ठतेसह पदोन्नती देण्यासंदर्भात आरक्षण करण्यासाठी कोणतीही तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. चार. चार ख या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे राज्याला खंड चार किंवा खंड चार क अन्वये आरक्षणासाठी केलेल्या कोणत्याही तरतुदीनुसार एखाद्या वर्षात भरण्यासाठी म्हणून राखून ठेवलेल्या, परंतु त्या वर्षात रिक्त राहिलेल्या जागांच्या बाबतीत पुढील कोणत्याही वर्षात किंवा वर्षांमध्ये भरावयाच्या रिक्त जागांचा एक स्वतंत्र वर्ग म्हणून विचारात घेण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही आणि अशा वर्गातील रिक्त जागा ज्या वर्षामध्ये त्या भरण्यात येतील त्या वर्षातील रिक्त जागांच्या पन्नास टक्के इतकी आरक्षणाची मर्यादा ठरवण्याकरिता त्या वर्षातील इतर रिक्त जागांबरोबर जमेस धरल्या जाणार नाहीत. पाच. या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे एखाद्या धार्मिक किंवा सांप्रदायिक संस्थेच्या कारभाराशी संबंधित असलेल्या पदाचा किंवा तिच्या शासन मंडळाचा कोणताही सदस्य म्हणजे विशिष्ट धर्माची अनुयायी असणारी किंवा एखाद्या विशिष्ट संप्रदायाची व्यक्ती असली पाहिजे अशी तरतूद करणाऱ्या कोणत्याही कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही. पाच. सहा या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे खंड चार मध्ये नमूद केलेल्या वर्गांव्यतिरिक्त नागरिकांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कोणत्याही वर्गांसाठी विद्यमान आरक्षणाशिवाय आणि प्रत्येक प्रवर्गातील पदांच्या कमाल दहा टक्क्यांच्या अधीन राहून नियुक्त्या किंवा पदे यामध्ये आरक्षण ठेवण्याकरिता कोणतीही तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. एक. संविधान सातवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे छप्पन याच्या कलम एकोणतीस व अनुसूची यांद्वारे पहिल्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही राज्याच्या किंवा त्यांच्या राज्यक्षेत्रातील कोणत्याही स्थानिक किंवा अन्य प्राधिकरणाच्या नियंत्रणाखालील एखाद्या प्रकारचे किंवा अनेक प्रकारचे सेवायोजन किंवा पदनियुक्ती यांच्या संदर्भात अशा सेवायोजनाच्या किंवा नियुक्तीच्या पूर्वी त्या राज्यातील निवासाविषयी कोणतीही आवश्यकता विहित करणारा याच्याऐवजी हा मजकूर दाखल केला.
दोन. संविधान सत्याहत्तरावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव याच्या कलम दोनद्वारे हा खंड समाविष्ट केला. तीन. संविधान पंच्याऐंशीवी सुधारणा अधिनियम दोन हजार एक याच्या कलम दोनद्वारे विवक्षित शब्दांऐवजी दाखल केले सतरा जून एकोणीसशे पंच्याण्णव रोजी व तेव्हापासून. चार. संविधान एक्क्याऐंशी सुधारणा अधिनियम दोन हजार याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला नऊ जून दोन हजार रोजी व तेव्हापासून. पाच. संविधान एकशे तीनवी सुधारणा अधिनियम दोन हजार एकोणीस याच्या कलम तीनद्वारे समाविष्ट केला चौदा एक दोन हजार एकोणीसपासून. अनुच्छेद सतरा. अस्पृश्यता नष्ट करणे. अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे व तिचे कोणत्याही स्वरूपातील आचरण निषिद्ध करण्यात आले आहे. अस्पृश्यतेतून उद्भवणारी कोणतीही निसमर्थता लादणे हा कायद्यानुसार शिक्षापात्र अपराध असेल. अनुच्छेद अठरा. किताब नष्ट करणे. सेनाविषयक किंवा विद्याविषयक मानविशेष नसलेला असा कोणताही किताब राज्याकडून प्रदान केला जाणार नाही. दोन. भारताचा कोणताही नागरिक कोणत्याही परकीय देशाकडून कोणताही किताब स्वीकारणार नाही. तीन. भारताची नागरिक नसलेली कोणतीही व्यक्ती ती राज्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही लाभाचे किंवा विश्वासाचे पद धारण करत असताना राष्ट्रपतीच्या संमतीशिवाय कोणत्याही परकीय देशाकडून कोणताही किताब स्वीकारणार नाही. चार. राज्याच्या नियंत्रणाखालील कोणतेही लाभाचे किंवा विश्वासाचे पद धारण करणारी कोणतीही व्यक्ती राष्ट्रपतीच्या संमतीशिवाय परकीय देशाकडून किंवा त्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही प्रकारची कोणतीही भेट, वित्तलब्धी किंवा पद स्वीकारणार नाही. स्वातंत्र्याचा हक्क. अनुच्छेद एकोणीस. भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीच्या विवक्षित हक्कांचे संरक्षण. भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधी विवक्षित हक्कांचे संरक्षण. एक. सर्व नागरिकास क. भाषण व अभिव्यक्ती यांच्या स्वातंत्र्याचा, ख. शांततेने व विनाशस्त्र एकत्र जमण्याचा, ग. अधिसंघ व संघ एक किंवा सहकारी संस्था बनवण्याचा, घ. भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करण्याचा, ड. भारताच्या राज्यक्षेत्राच्या कोणत्याही भागात राहण्याचा व स्थायिक होण्याचा, क्ष. कोणताही पेशा आचरण्याचा अथवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालवण्याचा हक्क असेल.
तीन. दोन खंड एकचा उपखंड क यामधील कोणत्याही गोष्टीमुळे उक्त उपखंडाने प्रदान केलेल्या हक्काच्या वापरावर ज्या कायद्याद्वारे. चार. भारताची सार्वभौमता व एकात्मता, राज्याची सुरक्षितता, परकीय देशांशी मैत्रीचे संबंध, सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता किंवा नीतिमत्ता त्यांच्या हितासाठी अथवा न्यायालयाचा अवमान, अब्रूनुकसानी किंवा अपराधास चिथावणी यांच्या संदर्भात जेथवर वाजवी निर्बंध घातले असतील तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. तीन. उक्त खंडाचा उपखंड ख यामधील कोणत्याही गोष्टीमुळे उक्त उपखंडाने प्रदान केलेल्या हक्काच्या वापरावर ज्या कायद्याद्वारे. चार. भारताची सार्वभौमता व एकात्मता किंवा सार्वजनिक सुव्यवस्था यांच्या हितासाठी जेथवर वाजवी निर्बंध घातले असतील तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. चार. उक्त खंडाचा उपखंड ग यामधील कोणत्याही गोष्टीमुळे उक्त उपखंडाने प्रदान केलेल्या हक्काच्या वापरावर ज्या कायद्याद्वारे. पाच. भारताची सार्वभौमता व एकात्मता किंवा सार्वजनिक सुव्यवस्था व नीतिमत्ता यांच्या हितासाठी जेथवर वाजवी निर्बंध घातले असतील तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. पाच. उक्त खंडामधील सहा उपखंड ग व ड यामधील कोणत्याही गोष्टीमुळे उक्त उपखंडाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणत्याही हक्काच्या वापरावर ज्या कायद्यांद्वारे सर्वसाधारण जनतेच्या हितासाठी किंवा कोणत्याही अनुसूचित जनजातीच्या हितसंबंधाच्या संरक्षणासाठी जेथवर वाजवी निर्बंध घातले असतील तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. सहा. उक्त खंडाच्या उपखंड छ यामधील कोणत्याही गोष्टीमुळे उक्त उपखंडाद्वारे प्रदान केलेल्या हक्काच्या वापरावर ज्या कायद्यांद्वारे सर्वसाधारण जनतेच्या हितासाठी जेथवर वाजवी निर्बंध घातले असतील तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. आणि विशेषतः. सात. उक्त उपखंडातील कोणत्याही गोष्टीमुळे जो कायदा एक. कोणताही पेशा आचरण्याकरता अथवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालण्याकरता आवश्यक असलेल्या पेशाविषयक किंवा तंत्रविषयक अर्हता किंवा दोन. नागरिकांना पूर्णतः किंवा अंशतः वगळून अथवा अन्यथा राज्याने अथवा राज्याचे स्वामित्व किंवा नियंत्रण असलेल्या महामंडळाने कोणताही व्यापार, धंदा, उद्योग किंवा सेवा चालवणे यांच्याशी जेथवर संबंध असेल तेथवर अशा कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही अथवा असा कोणताही कायदा करण्यास प्रतिबंध होणार नाही. एक. संविधान सत्त्याण्णवी सुधारणा अधिनियम दोन हजार अकरा कलम दोनद्वारे समाविष्ट केला, बारा जानेवारी दोन हजार बारा रोजी व तेव्हापासून. दोन. संविधान चव्वेचाळीस सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला, वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. तीन. वरील अधिनियमाच्या कलम दोनद्वारे खंड च गाळला, वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. चार. संविधान पहिली सुधारणा अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न याच्या कलम तीनद्वारे मूळ खंड दोन ऐवजी दाखल केला. पाच. संविधान सोळावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला. सहा. संविधान चव्वेचाळीसवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याच्या कलम दोनद्वारे उपखंड घ, ड व च च्या मजकुराऐवजी दाखल केला, वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. सात. संविधान पहिली सुधारणा अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न याच्या कलम तीनद्वारे विवक्षित मूळ शब्दांऐवजी दाखल केला. अनुच्छेद वीस. अपराधांबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. एक. जे कृत्य अपराध असल्याचा दोषारोप करण्यात आला असेल ते कृत्य एखाद्या व्यक्तीने करण्याच्या वेळी अंमलात असलेल्या कायद्याचा त्यामुळे भंग झाल्याखेरीज अशा कोणत्याही अपराधाबद्दल ती व्यक्ती दोषी ठरवली जाणार नाही. तसेच तो अपराध करण्याच्या वेळी अंमलात असलेल्या कायद्याखाली जी शिक्षा करता आली असती त्यापेक्षा अधिक शिक्षेस ती पात्र ठरवली जाणार नाही. दोन. एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा दिली जाणार नाही. तीन. कोणत्याही अपराधाचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीवर स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती केली जाणार नाही. अनुच्छेद एकवीस. जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. कायद्याद्वारे प्रस्तावित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीस तिचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केले जाणार नाही. अनुच्छेद एकवीस क. शिक्षणाचा हक्क. राज्य सहा ते चौदा वर्षे वयाच्या सर्व बालकांसाठी राज्यास कायद्याद्वारे निर्धारित करता येईल अशा रीतीने मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करेल. एक. संविधान शहाऐंशीवी सुधारणा अधिनियम दोन हजार दोन याच्या कलम दोनद्वारे समाविष्ट केला, एक एप्रिल दोन हजार दहा रोजी व तेव्हापासून.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.